विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पायी पालखी सोहळ्याला सरकारच्या वतीने या पायी पालखी सोहळ्याची गंभीर दखल घेण्यात आली. या ज्या सोयीसुविधा या शासनाने यापूर्वी दिल्या नव्हत्या त्या यावर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुविधा देण्यात आल्या. सरकारचे आभार मानण्यासाठी किंवा सरकारने ज्या सुविधा दिल्या दिल्या त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी सोहळा प्रमुख पुंडलिक नाना थेटे आहेत. नाना, काय सांगाल, कशा प्रकारे सरकारने या पालखी सोहळ्याची गंभीर दखल घेतली आणि या पालखी सोहळ्याला जी मदत केली त्याबद्दल काय सांगाल?
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. श्री विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आज पंढरपूर फाट्यावर आलेली. वीस ते तीस किलोमीटर अंतरावर पांडुरंगाचं या ठिकाणी त्यांना दर्शन होणार आहे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, हा प्रत्येक वारकऱ्याचा निश्चय. आज नखशिखांत जरी त्यांना काही प्रकारचं दुखापत असेल, काही होत असेल, माझ्याबरोबर जेव्हा मी पालखी प्रमुख असताना तीन चार लोक कॅन्सर झालेले लोक होते, पण ते आज चांगल्या प्रकारे फिरतात आणि एकदम चांगल्या प्रकारे त्यांचं सुदृढ असं शरीर झालेलं आहे पायी वारी पायीवारी करण्यासाठी. या ठिकाणी मी आम्ही पालखी प्रमुख असताना शासनाकडून कुठल्या प्रकारची मदत मिळत नव्हती, पण यावर्षी खऱ्या अर्थानं आपल्या सं संस्थांचे अध्यक्ष म्हणजे निवृत्तीनाथ महाराज संस्थांचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या प्रयत्नाच्या अथक प्रयत्नाच्या माध्यमातून शासन म्हणजे आपले माननीय नामदार देवेंद्र फडणवीस आणि जो दोन उपमुख्यमंत्री यांच्या सहकार्याने यावर्षी अगदी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूरपर्यंत शासनामार्फ मार्फत अत्यंत सुखसोयी उपलब्ध करून दिलेल्या आहे. उदाहरणार्थ वॉटरप्रूफ मंडप असेल, त्याप्रमाणे पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची सोय असेल, विविध आदी वैद्यकीय सेवा असेल, या बाबतीत माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महोदय यांचे वार तमाम वारकऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करण्यात येत आहे. परंतु ही सेवा ह्या वर्षी घडली, पण पुढच्या वर्षीही याचा एक जी आर काढून सातत्यानं वारकऱ्यांना या सेवा दिल्या आणि दिंड्यांना सेवा दिल्या तर निश्चित त्यांच्या पाठीवर शासनाची थाप राहील. हे प्रेम वारकरी आयुष्यात कधी विसरणार नाही. जसे आपण लाडकी बहीण म्हणून प महिलांवर प्रेम केलेलं आहे, तसा वारकरी हा लाडका आहे. शासनाच्या दृष्टिकोनातून ही जी मदत मदत आहे हिला कृतज्ञता व्यक्त करायला आमच्याकडे शब्द अपुरे पडतात. मी सर्व प म्हणजे नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांनी केलेले जे प्रयत्न आहे म्हणजे वेळोवेळी मिटिंगा घेणं, आपले शासनाचे विश्वस्त आणि आम्ही प्रतिनिधी शासनाच्या दरबारी जाऊन ह्या ज्या सेवा दिलेल्या आहे ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहे का जेणेकरून वारकरी सुखावलेला आहे.
आणि पंढरपूर जाईपर्यंत खऱ्या अर्थानं त्यांना सुख आणि समाधान मिळणार आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मी शासनाचे तमाम दोन लाख वारकऱ्यांच्या वतीनं संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची न-, नगरपासूनची संख्या वाढलेली आहे, आज जवळजवळ दोन लाखापर्यंत गेलेली आहे. प्रत्येक वा वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नतेचा या ठिकाणी दिसत आहे. आणि जरी पाय त्या दुखत असले, छाती दुखत असली, डोकं दुखत असले तरी सर्वांना बाजूला सरून देह जावं अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. जरी न-, पांडुरंगाचं दर्शन प्रत्यक्ष पायाचं झालं नाही, पावलांचं झालं नाही, पण शिव कळसाचं दर्शन घेतलं तर खऱ्या अर्थाने ते पूर्णत्वात जातं. हे बऱ्याच वारकऱ्यांना या संदर्भात माहिती आहे. पुनश्च एकदा सर्व वारकऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय, जिल्हा परिषद, सर्व सर्व त्यांच्या ज्या घटक असतील त्यांचे मनापूर्वक अभिनंदन करतो आणि अशीच मदत वेळोवेळी आपल्याकडून मिळत राहो अशी सर्व वारकऱ्यांची इच्छा. रामकृष्ण हरी.